Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
वाहून गेलेल्या बापलेकाचे मृतदेह सापडले. देऊळगाव राजा तालुक्यातील उंबरखेडजवळील नाल्यात गेले होते वाहून. देऊळगाव राजा तालुक्यातील उंबरखेडच्या पुढे असलेल्या नाल्यामध्ये बाप-लेक वाहून गेल्याची घटना 27 सप्टेंबरला घडली होती. अखेर त्यांचा मृतदेह रेस्क्यू टीमला आढळून आला आहे. मुलाचे चिंचखेड शिवारात तर बापाचे गोंधनखेड शिवारात प्रेत आढळून आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पिंपळगाव चिलमखा येथील दीपक प्रल्हाद निकाळजे वय वर्षे 29 व त्यांचा 5 वर्षीय अथर्व दीपक निकाळजे नामक मुलगा उंबरखेड येथील ओढ्यातून वाहून गेला होता. त्यांची मोटरसायकल उंबरखेड येथील ओढ्याजवळ आढळून आली होती. तर अखेर आज चिंचखेड शिवारात मुलाचा तर गोंधनखेड शिवारात बापाचा मृतदेह आढळून आल्याची माहिती समोर आली आहे. दोघेही 25 सप्टेंबरपासून बेपत्ता होते. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.